खराब बसेस व स्थानिक प्रशासनाच्या ढिसाळ नियोजनामुळे चालक व वाहकावर होणाऱ्या कारवाईला रोखणार माजी आमदार नितीन शिंदे. एस टी कष्टकरी सं जनसंघाचे विभागीय अध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे यांनी सांगली आगार प्रमुख घुगरे व कामगार अधिकारी प्रवीण पाटील सांगली यांची एस टी कष्टकरी जनसंघाचे विभागीय शिष्टमंडळांसह भेट घेतली. एस टीच्या चालक व वाहक यांना चार चार पाच पाच तास बसेस उशिरा देऊन कर्तव्य पूर्ण करायला लावतात. तसे न होता वेळेवर बसेस द्या, त्या बसेस सुस्थितीत असल्या पाहिजेत व गाड्या अभावी कामगारांना होणारा नाहक त्रास व कारवाई थांबवून योग्य नियोजन करावे. त्याचबरोबर शासनाच्या निर्णयानुसार किरकोळ कारणावरून एस टीच्या कर्मचाऱ्यांना निलंबित करू नका. ज्या चालक व वाहकांना निलंबित केलेले आहे ते तातडीने मागे घ्या, अशा पद्धतीच्या मागण्या केल्या. यावेळी एस टी बँकेचे संचालक अजित मगरे हे उपस्थित होते. त्याचबरोबर सांगली आगारातील खराब झालेल्या व स्क्रॅपला आलेल्या गाड्या बदलून नव्या गाड्या चर घेण्याबाबत चर्चा करण्यात आली. यावेळी प्रादेशिक सचिव राजू खेरमोडे, हिंदू एकताचे जिल्हाध्यक्ष संजय जाधव, विभागीय सचिव महेश शेळके, सुरेश माने, रमेश धमाळ, पितांबर मंडले, सतीश गायकवाड, सुभाष डांगे, अश्विनी धुमाळ, मीना जाधव, अशोक काळकुटे, अक्षय जाधव आदी उपस्थित होते.